विमानतळ आहे ते छत्रपती संभाजीनगरमध्ये विमानतळ आहे विमानतळ आहे तिथे उद्धव साहेबांनी घोषित केलं होतं दोन हजार एकवीसमध्ये मला वाटतं त्यांनी घोषित केलं होतं की त्या विमानतळाचं नाव आपण छत्रपती संभाजी महाराज विमानतळ असं देत आहोत. चार वर्ष झाली त्याला प्रस्ताव पाठवून, दोन हजार वीसचं हे काम आहे आपलं, केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवलेला आहे, अजूनही मान्य केलेलं नाही. हा Maharashtra द्वेष आहे त्यांच्या मनामधला, हा छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दल त्यांच्या मनातला द्वेष आहे जो केंद्र सरकारचा, तो डोळ्यासमोर येत आहे. पण एका बाजूला आपल्याला जेव्हा त्यांनी सांगितलं, उत्तर काय दिलं त्यांनी की आम्ही व्यक्तींच्या वरनं एअरपोर्टची आता नावं देणार नाही, विमानतळाचं नाव व्यक्तीवरनं ठेवणार नाही. ठीक आहे, नका ठेवू, मग ते धोरण सगळीकडे लागू करा. गोव्यामध्ये जे मोपा एअरपोर्ट आहे तिथे भाजपचे जे कार्यकर्ते होते आणि एक मुख्यमंत्री होते मनोहर पर्रिकर साहेब, त्यांचं नाव तुम्ही तिथे गोवा एअरपोर्टला दिलं, आनंदाची गोष्ट द्या. मग आमच्या छत्रपती संभाजी महाराजांचं का नाव तुम्ही छत्रपती संभाजीनगरच्या विमानतळाला का नाही दिलं? आत्ताच अयोध्येमधलं एअरपोर्ट जे आहे महर्षी वाल्मिकी एअरपोर्ट असं त्यांनी दिलेलं आहे, मागच्या महिन्यात दिलेलं नाव. मग तीन वर्षापूर्वी आपण इकडच्या नवी मुंबईचं विमानतळाचं नाव Shri Diba Patil airport international airport हे जे दिलेलं होतं ते अजून केंद्र सरकारने मान्य केलेलं नाही. म्हणजे विष बघा कसं पेरतात. त्यावेळी आंदोलन पुढे दिसत होते, नाव द्या नाव द्या, कारण का त्यांचं सरकार नव्हतं. पण आपल्या सरकारने नाव दिल्यानंतर त्यांनी सरकार आपलं पाडलं, घटनाबाह्य सरकार, अवकाळी सरकार आपल्या डोक्यावर बसवलं आणि बसवल्यानंतर विमानतळाचं नाव छत्रपती संभाजीनगरमधलं असेल किंवा आपल्या इकडे नवी मुंबईतलं असेल, नाव द्यायला तयार नाही आहेत. आपल्याला कारणं देतात की आम्ही व्यक्तीवरनं नाव देत नाही, अमुख्याला नाव देत नाही. मग बरोबर तुम्हाला जिथे द्यायचे आहेत नाव तिथे कशी देतात? उत्तर प्रदेशमध्ये दिलं तुम्ही, गोव्यामध्ये दिलंय, मग Maharashtra ने काय असा पाप केलेला आहे की आमच्या दिबा पाटलांचं नाव तुम्ही नवी मुंबईच्या विमानतळाला अजून देत नाही, आमच्या छत्रपती संभाजी महाराजांचं नाव तुम्ही आमच्या संभाजीनगरच्या एअरपोर्टला देत नाही. काय असं नक्की पाप केलं या Maharashtra ने की कामं अशी चढून पडलेली आहेत, तयार झालेली कामं इन्फ्रास्ट्रक्चरची तशीच्या तशी बंद पडलेली आहेत, नवीन काहीतरी भूमिपूजन करतात आहेत. काल पण मी एक फोटो बघितला, ते आपले इकडचे मंत्री रवी चव्हाणजी बिचारे मागे उभे आहेत. खरं त्यांच्या हस्ते उद्घाटन व्हायला पाहिजे होतं, भूमिपूजन व्हायला पाहिजे होतं त्या लाईनचं, मेट्रो लाईनचं, पण ते पण नाही करत. एका बाजूला आपण पहा, Maharashtra ला तर मागे नेत आहेत, पण आज मूळ प्रश्न हा झालेला आहे की Maharashtra त नक्की उद्योगपती येणार तरी कोण आणि कशासाठी? इथून पुढे तुर्भ्याला जायचं, तिथे एक एम I D C आहे. पण आज मी तुम्हाला विचारते, तुम्ही सगळे पेपर वाचणारे लोक आहात, बातम्या बघणारे लोक आहात ना, व्हॉट्सअपवर तर बातम्या येतच असतात, फेक न्यूज तर येतच असतात ह्यांच्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये, पण खऱ्या खऱ्या बातम्या पण येतात. तुम्ही मला सांगा, गेल्या दीड दोन वर्षामध्ये एक तरी नवा उद्योग आपल्या राज्यात आलाय का? एक तरी नवा रोजगार आपल्या राज्यात आलाय का? नाही आलाय. जे काही चांगले चांगले उद्योग होते त्यांनी पाठवले गुजरातला, आणि गुजरातशी आपलं भांडण नाही, वैर नाही. माझी भूमिका हीच आहे, नेहमी असते की जे काही त्यांचं आहे ते त्यांना मिळालं पाहिजे. गुजरातला मिळालं पाहिजे, आसामला मिळालं पाहिजे, युपीला मिळालं पाहिजे, बिहारला मिळालं पाहिजे, केरळला मिळालं पाहिजे, तेलंगणाला मिळालं पाहिजे. पण आपल्या हक्काचं जे आहे जेव्हा इथून पाठवलं जातं दुसऱ्या राज्यांमध्ये, तिथे मला राग येतो.
जानेवारीमध्ये आपण ह्याच राज्याने ठरवलं होतं, ह्यांच्याच उद्योग खात्याने ठरवलं होतं की आम्ही मॅग्नेटिक Maharashtra करू. मॅग्नेटिक Maharashtra मध्ये त्यांनी विचार केला होता की आपल्याकडे गुंतवणूक येईल, पण तेव्हा केंद्र सरकारने यांना सांगितलं व्हायब्रंट गुजरात चालू आहे जानेवारीमध्ये, तुम्ही तुमचं मॅग्नेटिक Maharashtra करायचं नाही, ह्या उलट तुम्ही तुमचं स्टॉल जो आहे तो व्हायब्रंट गुजरातमध्ये जाऊन चौदा लाख रुपये भरा आणि तिथे नवीन स्टॉल लावा, पण तुमच्याकडे तुम्ही उद्योगपत्यांचं कन्व्हेन्शन करायचं नाही. फेब्रुवारी फेब्रुवारीमध्ये करणार होतो आपण, पण उत्तर प्रदेशने त्यांचं कन्व्हेन्शन केलं, सगळ्या उद्योगपत्यांना त्यांनी बोलून घेतलं, आपल्याकडे तसं झालंच नाही. आणि मग आपल्याला काय टोपी लावतात हे खोके सरकारवाले की बघा आम्ही सव्वा तीन लाख कोटीची गुंतवणूक डॅवॉसमधून आणली. आणली ठीक आहे हो, ती दिसत तर नाही, जे तुमचे आकडे ते खोटे आहेतच, मी सिद्ध करून दाखवलेत. पण त्याही उलट गुजरातनी त्याच वेळी सव्वीस लाख कोटीची गुंतवणूक जाहीर केली. सव्वीस लाख कोटी, कुठे सव्वीस लाख कोटी आणि कुठे तुमचे तीन लाख कोटी? त्याच्यात खरे उद्योग किती आहेत हे पण माहीत नाही. आपलं जे आर्थिक जे काउन्सिल आहे, इकॉनॉमिक काउन्सिल, त्याचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी देखील गुजरातमध्ये जाऊन सत्तर हजार कोटीची गुंतवणूक जाहीर केलेली आहे, पण आपल्याकडे एक रुपया त्यांनी नवा दिलेला नाही. ही अशी सगळी फसवणूक चाललेली आहे. एका बाजूला आपण पाहतोय शहरं कोलमडत चाललेली आहेत, साधारणपणे तीस शहरांमध्ये आज प्रशासक नेमलेले आहेत. हे प्रशासक जे म्युनिसिपल कमिशनर आहेत, कितीतरी घोटाळे यांच्या तर बाहेर येत आहेत. त्यांना मी आज सांगतो, त्या अधिकाऱ्यांना सांगतोय, तुमचे हात काळे करून घेऊ नका, कारण येणारं सरकार दोन हजार चोवीसचं आमचं आहे आणि आम्ही चौकशी लावली ना, ज्यांना ज्यांना आत जायचं त्यांना आम्ही आत टाकल्याशिवाय राहणार नाही. कारण तुम्ही जर लुटत आहात खोके सरकारच्या आदेशावर ना, ते जनतेचे पैसे लुटत आहात. एका बाजूला भ्रष्टाचार सुरू आहे, उद्योगपत्यांना तुम्ही त्यांचा विश्वास घालवताय, विश्वासघात करत आहात, उद्योगाला दुसऱ्या राज्यात पाठवत आहात. जो आपला एम्प्लॉई लेबर फोर्स आहे, कुठे फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट बोलतात, कुठे कॉन्ट्रॅक्ट लेबर वाढवत आहात, जे परमनंट नोकऱ्यांवर होते त्यांचे तुम्ही नोकऱ्या डोक्यात आणत आहात. आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहतात सगळीकडेच कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती. ते मेसेज करायला लागलेले की आदित्य, इकडची मेट्रो पाच महिने झाले पूर्णपणे तयार आहे. एक तर मेट्रोला दहा वर्ष लागलेली, दहा की बारा वर्ष लागलेली, आणि मेट्रो तयार झाल्यानंतर पाच महिने तयार होऊन सी एम आर एस वगैरे सगळं ते सर्टिफिकेशन असतं ते होऊन देखील ह्यांच्या व्ही आय पी लोकांना उद्घाटनाची वेळ मिळत नाहीये. तुम्ही हा विषय घ्या. मला आठवतं जेव्हा मी हा विषय घेतला, पत्रकार परिषद घेतली, त्याच्यात हा विषय घेतला, मी सगळ्यांना फोन लावले, मी बोललो काहीतरी आंदोलन केलं पाहिजे. नुसतं मी त्यांना विनंती केली की जाऊन उद्घाटन वगैरे करू नका, कारण काय पुलाचं वगैरे आपण उद्घाटन करू शकतो, ते बॅरिकेड हलवले की गाड्या सुरू होतात. मी म्हणलो तुम्हाला मेट्रो कोणाला चालवता येत नाही, ती पुढे मागे कशी करायची आपल्याला माहिती नाही, आपल्याला माहिती उद्घाटन कसं करायचं किंवा आंदोलन कसं करायचं. म्हणलो कृपा करून उद्घाटन वगैरे करू नका, पण लोकांची सह्यांची मोहीम घ्या. आणि अक्षरशः तुम्हाला सांगतो, त्यांना पाचव्या दिवशी या घटनाबाह्य सरकारला जाहीर करायला लागलं जाहीर करायला लागलं की आम्ही उद्घाटन करणार नाही, आम्ही लोकांसाठी हे खुलं करतो. हे केंद्र सरकार आहे, त्यांचे मित्र पक्ष जे आहेत ईडी, I T, C B I हे पण आहे. सगळे खोके धोके एकत्र महाशक्ती म्हणून बसल्यानंतर देखील जनतेसमोर आपण आपल्या ताकदीने त्यांना वाकवलेलं आहे आणि नवी मुंबईच्या आपण मेट्रोचं काम हे सुरू केलेलं आहे, नवी मुंबईच्या मेट्रोचं उद्घाटन केलेलं आहे. आणि मग मला आठवतं ते झाल्यानंतर विचारे साहेब, मी एक वरिष्ठ अधिकारी आहेत, त्यांची बदली झाली अर्थात, पण ते जेव्हा सिडकोत होते तेव्हा पण त्यांनी खूप काम केलं. आपलं सरकार असताना माझ्याबरोबर पाठपुरावा करायचे, ते नवी मुंबईच्या मेट्रोबद्दल मला अपडेट द्यायचे. त्यांची बदली झाली, ते दुसरीकडे गेले. पण त्या एक दोन लोकांना मी फोन केला, कारण अधिकारी असतात, कुठच्याही सरकारमध्ये असले, पोलिसातले असतील किंवा आपले आय एसचे असतील, ते त्यांचं काम नीट करत असतात. मी त्यांना फोन केला, मी म्हणलो, अभिनंदन तुमचं काम चांगलं झालं, उद्घाटन झालं, उद्घाटन व्हायचं बाकी होतं पण तुम्ही खुलं तर केलं त्या सिडकोनी, चांगलं झालं. त्यांनी मला ह्या शब्दात सांगितलं की आदित्यजी, जर तुम्ही पाठपुरावा केला नसतात आणि हा विषय घेतला नसता तर याचं उद्घाटन पुढचे तीन महिने पण झालं नसतं, तीन महिने पण झालं नसतं, पण आपण ते करून घेतलं. असंच अजून एक उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर आपलं दिघा रेल्वे स्टेशन तुम्हाला आठवत असेल, अनेक लोक आपण तिथे आंदोलनाला आले असाल, ते पण मी हे ना तेच सांगितलेलं विचारे साहेबांना, बोललो उद्घाटन करू नका, आपल्याला रेल्वे चालवता येत नाही, पण आपल्याला तिथे जाऊन आंदोलन करायचं, लोकांचे डोळे उघडायचे, पत्रकारांना आपण घेऊन गेलो, आपण स्थानिक जनतेला तिथे घेऊन गेलो. आणि मी हैराण झालो तिथे जाऊन की नऊ महिने हे railway station, Digha railway station पूर्णपणे तयार होतं. हे असे जसे लाईट लागलेत ना, ते दिवे लागलेत ना, प्रत्येक ट्यूबलाईट रोज रात्री चालू करायचे, प्रत्येक पंखा चालू करायचे. बिल कोण भरतंय आपल्याला माहित नाही, आपल्या खिशातून जातंय. बिल कोणाला भरतंय, कुठची प्रायव्हेट एजन्सी आपल्याला माहित नाही, पण आपल्या खिशातून घेते. कॉन्ट्रॅक्टर नेमलेले आहेत, स्वच्छता सुरू आहे, पण ट्रेन काय तिथे थांबायची नाही का? तर ह्यांच्या केंद्र सरकारच्या व्ही आय पी लोकांना किंवा ह्यांच्या राज्य सरकारच्या व्ही आय पी लोकांना दिघा रेल्वे स्टेशनच्या उद्घाटनाची वेळच नव्हती मिळत, मुहूर्तच सापडत नव्हता. नऊ महिने ते रेल्वे स्टेशन असंच्या असं पडलेलं होतं. ट्रेन तिथून येऊन पुढे जायची पण थांबायची नाही, कारण तिथे उद्घाटन झालं नव्हतं. आपण आलो तिथे, पत्रकारांना मी आत घेऊन गेलो. तिकडचे जे स्थानिक इंजिनियर वगैरे होते त्यांनी मला पूर्ण प्लॅन दाखवला. त्याच्या एलिव्हेटर वगैरे होतं, एस्केलेटर, त्याला गंज चढायला लागला होता, धूळ बसायला लागली होती, पण उद्घाटनाचा जो मुहूर्त मिळत नव्हता. आपण तिथे गेल्यानंतर, आंदोलन केल्यानंतर, तिकडे सह्यांची मोहीम घेतल्यानंतर, जनतेची ताकद बघितल्यानंतर ह्या केंद्र सरकारला आणि खोके सरकारला दिघा मेट्रो, दिघा रेल्वे स्टेशनचं उद्घाटन करायला लागलं. ही आपली ताकद आहे, ही आपली ताकद आहे. कितीही मोठी महाशक्ती आपल्या समोर असो, पण जनतेची जी ताकद आहे ना ती आपल्या मनगटात असते. आणि असंच जर सरकार प्रामाणिक असलं, सरकार जनतेचं असलं, तर कोणी किती समोर आपले उभं राहावं, आपण त्याला वाकवू शकतो. आणि वाकवायचं काही उगाच मजा मस्करी करण्यासाठी वाकवायचं नाही, पण जनतेची कामं नीट झाली पाहिजेत, आपली शहरं नीट राहिली पाहिजेत, आपलं राज्याचं हित बघायचं असेल तर हे आपल्याला भूमिका काही काही वेळेला घ्यायला लागते.
मला आठवतं ह्या ज्या परिसरात मी आलेलो आहे, मला वाटतं ह्याला सीवूड बोलतात, बरोबर? मी मंत्री झाल्यानंतर इथे एक ग्रुप आहे, त्यांनी मला एका मला वाटतं मॅरेथॉन वगैरेसाठी बोलवलं होतं आणि फ्लेमिंगोचे मला त्यांनी ठराविक असे काही कप्स वगैरे डिझाईन दिले होते आणि त्यांनी माझ्या डोळ्यासमोर हा विषय आणला, माझ्या नजरेसमोर आणला हा विषय की इथे सीवूड कॉम्प्लेक्समध्ये पाच पाकिटांमध्ये A B C D E असे त्या पाच काही भूखंड पाडले होते त्यांनी आणि मागच्या सरकारने बिल्डिंग्स पण बांधायचे आणि गोल्फ कोर्स करायचं असा प्रस्ताव दिला होता. जे कोणी बिल्डर होते त्यांनी एका मोठ्या कंपनीला विकलं होतं. ती कंपनी मला प्रत्येक आठवड्यातून भेटायची की आदित्यजी कुछ करो, काम आगे नहीं जा रहा है, हमने पैसा डाला, हमने पैसा डाला. मी त्यांना बोललो ठीक आहे, तुम्ही पैसा डालाय, पण आमचं तुम्ही जे शहर आहे ते पाण्यात टाकता त्याच्याबद्दल काय? मी त्यांना त्यावेळी सांगितलं होतं की तुम्ही अशी एक गोष्ट करा, ठीक आहे, तुमच्या बिल्डिंग ज्या असतील कांदळवनाच्या बाहेर असतील तरच मी बांधून देईन, नाहीतर बांधून देणार नाही, मी आडवा येईन आणि आलो तेव्हा मी आडवा. त्यांना अडवलं. विकास हा झालाच पाहिजे, विकास झालाच पाहिजे, इमारती झाल्या पाहिजेत, पण हा विकास शाश्वत असायला पाहिजे. पुढच्या पन्नास वर्षाचा विचार करून आपण विकास केला पाहिजे. नुसतं कुठच्या तरी एका मोठ्या बिल्डरचा किंवा कॉन्ट्रॅक्टरचे खिसे भरणं म्हणजे विकास म्हणत नाही आपण ह्याला. त्यावेळी मला आठवतं मी त्यांना हे पण ऑप्शन दिलं होतं की कांदळवनाच्या बाहेर तुम्ही बिल्डिंग बांधा आणि जिथे कांदळवन आहेत तुम्हाला वाटते तिथे गोल्फ कोर्स, गोल्फ कोर्सची आम्हाला गरज नाही. इथे नवी मुंबईत आपले दोन तीन मोठे गोल्फ कोर्स आहेत, तिथे तुम्ही फ्लेमिंगो पार्क आहे ते तसंच तसं करा, तुम्हाला पण पैसे टाकायची गरज नाही, आम्हाला पण पैसे टाकायची गरज नाही. जे फ्लेमिंगो येतात त्यांना येऊ द्या, आनंदात येऊ द्या, लोक आणि फ्लेमिंगो एकत्र राहू शकतात. आणि हे आपण करून दाखवलं. जेव्हा एमटीएचएल बांधत होतो, होय एमटीएचएल देखील आज अटल सेतू नावाचं त्याचं ब्रँडिंग झालेलं आहे, पण अटल सेतू ज्याला एमटीएचएल आपण बोलतो, मुंबई ट्रान्स हार्बर लिंक, हे देखील जानेवारी दोन हजार वीस मध्ये उद्धव साहेबांनी ह्याचं पहिलं गर्डर लॉन्चिंग केलं होतं आणि सरकार आपलं पाडेपर्यंत आपण पंच्याऐंशी टक्के काम करून दाखवलं होतं. हे आपलं काम आहे, आपलं काम आहे, ठीक आहे ना. तिथे देखील तीन महिने लागले होते. मी जेव्हा पत्रकार परिषद घ्यायला लागलो आणि मी धमकी दिली की तुम्ही जर पंधरा जानेवारीपर्यंत उद्घाटन केलं नाही तर आम्ही जाऊन करू, तेव्हा हे ना बारा जानेवारीचा मुहूर्त सापडला आणि उद्घाटन ह्यांचं करायला लागलं. सत्कार घ्यायला लागले की काय होतं, लोक कंटाळून जातात आणि तुम्ही सगळे आमचा सत्कार बघायला नाही आलेला आहात, आम्ही काय बोलणार आहोत, नवी मुंबईसाठी काय करणार आहोत, Maharashtra साठी काय करणार आहोत हे ऐकायला आलेला आहात. नाही तर राजकीय मंडळी म्हटली की आमचे सत्कार चालूच असतात. असो, आत्ताच मगाशी आपण सांगत होतो की उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे की उमेदवारी ही विचारे साहेबांना देणं हे पक्क झालेलं आहे. मला वाटतं थोडं एक पाऊल पुढे पण मी जाऊन सांगू शकतो की नुसतं उमेदवारी नाही तर ह्या पूर्ण मतदारसंघाने ठरवलेलं विचारे साहेब की पुन्हा एकदा हॅट्रिक करायची आणि तुम्हाला दिल्लीला पाठवायचं म्हणजे पाठवायचंच.
आता मी तिकीट जाहीर केलं असं सांगू नका ना, तर माझ्या पक्षात प्रॉब्लेम होतील, माझं तिकीट धोक्यात येईल. पण आहे जसं विचारे साहेब लढत आहेत, पूर्ण आपली टीम त्यांच्यासोबत आहे, स्थानिक सगळे पदाधिकारी आहेत. आणि मूळ म्हणजे मी पाहतो आहे ठाणे जिल्ह्यात पूर्णपणे, या मतदारसंघात असेल, या जिल्ह्यात असेल, ज्या गद्दारांना जायचं होतं, जे डरपोक गद्दार होते, जे निर्लज्ज गद्दार होते, त्यांना जायचं होतं ते गेले, पण स्थानिक जनता ही पूर्णपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीबरोबर आहेत. मागच्याच आठवड्यात आमचा ठाण्यातला दौरा झाला, तिथे देखील चार चौकसभा झाल्या आणि चारही चौकसभेच्या मधोमध काही काही ठिकाणी स्वागत होती, काही काही एक दोन ठिकाणी रोड शो झाले. आणि साधारणपणे रोड शो असला किंवा बाईक रॅली असली किंवा मोठं स्वागत असलं की माझी धाकधूक थोडी वाढायला लागते. कारण मी बोलतो, अरे गाडीत मी विचारे साहेबांना सांगत होतो, विचारे साहेब एवढी लोकं जर इथे स्वागताला उभी आहेत तर मग लोक समोर किती ऐकायला असतील, कोणीच नसेल ऐकायला, हे सगळे इथे का उभे आहेत? तर नाही, घाबरू नका, पुढे असतील लोक, बघू. मी पण विचार करायचो ठीक आहे बघू. पुढे गेल्यानंतर ही स्वागत करणारी मंडळी ही मागेच राहायची, स्टेजच्या पुढे येऊच शकायची नाही, कारण एवढी गर्दी समोर होती, तुफान गर्दी होती. हे प्रेम, हे आशीर्वाद अजूनही ठाणे शिवसेनेसोबत आहे आणि ठाकरेंसोबत आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीसोबत आहे, ह्याच कळलेलं आहे. आणि याचा इम्पॅक्ट असा झाला की चारीच्या चारी सभा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीच जे घटनाबाह्य सरकारचे, जे खोका सरकारचे पालकमंत्री आहेत, त्यांना आपल्या सभेवर, आपल्या चौक सभेवर प्रेस कॉन्फरन्स घ्यायला लागली आणि सांगायला लागले, नाही नाही दोनशे तीनशेच लोक होती, कोपरा सभा होती, हे होतं ते होतं, ठीक आहे, तुमको मिरची लगी तो मैं क्या करू. म्हणजे तुमचे बॉस मिरचीनी काय काय करतात ते जाऊ दे, वेगळं आहे त्याच्याबरोबर, त्याच्यात जायचं नाही मला. पण महत्वाची गोष्ट ही आहे की लोकांचा प्रतिसाद जो आहे संपूर्ण Maharashtra त आम्ही पाहत आहोत. उद्धव साहेब देखील प्रत्येक लोकसभा मतदारसंघ असेल, विधानसभेपर्यंत प्रत्येक सहाच्या सहा विधानसभा असतात जे लोकसभेमध्ये पूर्ण फिरण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांचे एका बाजूला दौरे सुरू आहेत, मी एका बाजूला फिरत आहे आणि सगळीकडेच वातावरण एकच आहे की केंद्र सरकार बदललं जाणार आणि देशात परिवर्तन होणार म्हणजे होणारच. देशभरात हे वातावरण आहे. माझ्याच वयाचे ते तेजस्वी यादव आहेत, त्यांच्या तुम्ही सभा बघा, जनविश्वास त्यांनी एक यात्रा सुरू केलेली आहे. मोरे साहेब, हजारोच्या काय लाखोच्या संख्येने तिथे बिहारमध्ये लोक येत आहेत आणि ह्या तरुणाच्या मागे उभं राहत आहेत, कारण त्याला त्याच्या काकांनी जो धोका दिला, नितीश कुमारजींनी धोका दिला, हे धोक्याचं राजकारण सगळीकडे पसरत असताना आज प्रत्येक भारतात, प्रत्येक नागरिक या भारतातला सांगत आहे की आम्हाला खोक्याचं आणि धोक्याचं राजकारण नकोय. जनविश्वास त्याच्या यात्रेमध्ये एवढे तुफान लोक येत आहेत आणि त्यांना बोलायची संधीच मिळत नाही, कारण एवढी गर्दी होत आहे, हात हलवला की हजारो लोक हलत आहेत तिथे. आणि तेच वातावरण आपल्या Maharashtra त गेले दोन ते अडीच वर्ष आहे. आपण ह्या गद्दारांना, ह्या खोके सरकारला एकही दिवस, एकही रात्र नीट झोपू दिलं नाहीये, कारण प्रत्येक दिवशी आपण यांचा भ्रष्ट कारभार जो आहे तो लोकांसमोर आणत आहे, त्यांना एक्सपोज करत चाललेलो आहे. आणि म्हणून आणि म्हणूनच Maharashtra च्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपली ताकद ही वाढत चाललेली आहे. आपल्यावरचं प्रेम असेल, आपल्याला लोक देणारे जे आशीर्वाद आहेत हे दुप्पट काय दहापट वाढत चाललेलं आहे. नवी मुंबईत येतानाच मी आठवतो की या नवी मुंबईमध्ये अनेक आपण कामं केली, सरकार असताना देखील केली, त्याच्या आधी देखील आपण आंदोलन केले, पण आपलं महाविकास आघाडीचं सरकार असताना प्रत्येक आठवड्यात काय प्रत्येक दिवशी माझ्या फोनवर विचारे साहेबांचे दोन तीनदा फोन असायचे की जरा ही सी आर झेडचं आपल्याला एन ओ सी पाहिजे, फॉरेस्टकडून इकडून एन ओ सी पाहिजे, आपल्याला ह्या अधिकाऱ्यांना हे सांगायचं आहे. आणि मग हे सांगितल्यानंतर भूमिपूजनाचा तारीख ठरवायला ते फोन करायचे. इकडचे तेव्हाचे जे मंत्री होते, पालकमंत्री, ते अडवाअडवीचा प्रयत्न करायचेच की भूमिपूजन आत्ता कशाला, थोड्या दिवसांनी करूया, थोड्या दिवसांनी करूया, हे सगळं व्हायचं. पण अभिमान मला ह्या गोष्टीचा आहे की आपलं सरकार ह्या खोके धोकेवाल्यांनी पाडल्यानंतर देखील इकडची जी नवी मुंबईची मेट्रो होती, मला कानावर यायला लागलं होतं, एक काम होतं. काही काही गर्डर्स आपण समुद्रातून आणले, काही काही गर्डर्स आपण बोटीतून आणले होते. हे सगळं काम होत असताना देखील उद्धव साहेब मुख्यमंत्री होते आणि मी पर्यावरण मंत्री होतो, म्हणून आणि म्हणूनच तिथे आपण पर्यावरणाचा ऱ्हास करू दिला नाही, पर्यावरण नष्ट करू दिलं नाही. एका बाजूला फ्लेमिंगो असायचे आणि दुसऱ्या बाजूला हे कन्स्ट्रक्शनचं काम चालू असायचं. पण असंच सीवूडबद्दल आपली आत्ता पण भूमिका आहे. कोणी कितीही मोठा उद्योगपती असो, कितीही मोठा बिल्डर असो, जर आमच्या Maharashtra त काम करायचं असेल तर आमच्या Maharashtra चं तुम्हाला ऐकायलाच लागेल. ही भूमिका आपली आहे आणि बदलणार नाही, ही बदलणार नाही, कदापि बदलणार नाही. पण आज परिस्थिती अशी झालेली आहे की मुंबईत पहा, आपण कोस्टल रोड काम आपलं, ब्रँडिंग त्यांचं, त्यांना करायचं उद्घाटन, अजून मुहूर्त सापडत नाही. कधी एकोणीस तारीख बोलतात, कधी चोवीस तारीख बोलतात, कधी सव्वीस झालं, काल तीन मार्चला करणार होते उद्घाटन. अर्धवट रस्त्याचं ह्यांना उद्घाटन करायचंय आणि श्रेय घ्यायचंय. पण एम टी एच एल तीन महिने पूर्ण होतं, उद्घाटन करायला ह्यांना वेळ नव्हता. दिघा रेल्वे स्टेशन असेल, उरण लाईन असेल, नऊ नऊ महिने बंद होतं. पुण्यामध्ये आज रुबी हॉल क्लिनिक ते मेट्रो, रामवाडी मेट्रो ही पूर्ण झालेली आहे, पाच महिने झाले, पण उद्घाटन करायला यांची वेळ नाही, कारण निवडणुका अजून समोर येत नाहीत, आचारसंहितेला अजून एक दोन दिवस बाकी नाहीत. आचारसंहिता लागायच्या दोन दिवस आधी बघा कसे उद्घाटन करतात आणि सगळीकडे होर्डिंग बॅनर लावतात. आज राज्याचं दुर्दैव हेच झालेलं आहे की जे आपले खोके सरकारचे गँग लीडर बसलेले आहेत, मुख्यमंत्री बसलेले आहेत, हे Maharashtra च्या हिताचा विचारच करत नाहीयेत. आज परिस्थिती बघा तुम्ही, अनेक कामं, जशी आता तुम्हाला साधं अजून एक उदाहरण द्यायचं, दोन तुम्हाला अजून उदाहरणं देतो.